जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. पाथरी पोलिसांनी शनिवारी सकाळी 9 वाजता पाथरी येथील गोसेखुर्द नहराजवळ राबवलेल्या नाकाबंदी दरम्यान बनावट विदेशी दारूची मोठी तस्करी उधळून लावली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या या कारवाईत पोलिसांनी Swift Dzire car MH 40 AR 683, Suzuki access moped MH 32 CP 2798 तसेच एकूण 384 नग रॉयल स्टॅग कंपनीची बनावट विदेशी दारू, तीन मोबाईल फोन असा एकूण ₹6,78,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई शनिवारी सकाळी 9 वाजता सुमारास करण्यात आली असून ठाणेदार नितेश डोर्लीकर आपल्या पथकासह पाथरी परिसरात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की पालेबारसा रोडकडून पांढरी स्विफ्ट डिझायर कार व काळी सुझुकी ॲक्सेस मोपेडमधून अवैध विदेशी दारू पाथरीकडे वाहतूक केली जात आहे. ही माहिती मिळताच पोलिसांनी मौजा पाथरी येथील गोसेखुर्द नहराजवळ त्वरित नाकाबंदी लावली. काही वेळातच मुखबिरीने सांगितलेल्या वर्णनातील दोन्ही वाहनं येताना दिसली. त्या वाहनांना थांबवून पोलिसांनी चालकांना ताब्यात घेत गाड्यांची झडती घेतली असता दोन्ही वाहनामधून मोठ्या प्रमाणात सीलबंद विदेशी दारूसाठा आढळून आला. स्विफ्ट डिझायर कारच्या डिक्कीतून चुंगडीत 48 नग, दोन पिशव्यांतून 96 नग आणि चार खड्यांच्या खोक्यांतून 192 नग असे एकूण 336 नग रॉयल स्टॅग 180 मी दारू मिळाली, तर मोपेडच्या डिक्कीतून 48 नग दारू सापडली. या बनावट विदेशी दारूची एकूण अंदाजे किंमत ₹96,000 इतकी आहे. तसेच तस्करीसाठी वापरलेली पांढरी स्विफ्ट डिझायर कार 5 लाख रुपये, काळी सुझुकी एक्सेस मोपेड 60,000 रुपये आणि तिन्ही आरोपींच्या अंगझडतीत मिळालेली तीन मोबाईलची अंदाजे किंमत 22,000 रुपये असून असा एकूण 6,78,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये तिघांना ताब्यात घेण्यात आले असून कृष्णा धर्मा कंजर, 19 वर्षे, रा. कंजर मोहल्ला, जटपुरा गेटजवळ, चंद्रपूर, प्रकाश रमेश भोयर, 37 वर्षे, रा. भानापेठ वाड, जलराम मंदिरजवळ, चंद्रपूर, सागर राजेश कंजर, 32 वर्षे, रा. कंजर मोहल्ला, जटपुरा गेटजवळ, चंद्रपूर अशी असल्याचे सांगितले. या कारवाईत आरोपी विरुद्ध अपक्रम 113/2025 नोंद करण्यात आली असून कलम 123 भारतीय न्यायसंहिता 2023 सह कलम 65 अ, 65 ई, 83 मदका कायद्यांतर्गत तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाला पाचारण करून तपासणी केल्यावर दारू बनावट असल्याचे स्पष्ट झाले. अशा बनावट दारूच्या सेवनाने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असल्याने परिसरातील अवैध दारू विक्रेत्यावर सुद्धा आळा बसणे गरजेचे आहे. ठाणेदार डोर्लीकर यांनी बनावट दारू साठा जप्त करताच अवैध दारू विक्रेत्यांचे चांगलेच धाबे दणाणले असल्याची नागरिकात चर्चा दिसून येत आहे.
ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यजित आमले यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार नितेश डोरलीकर, पो उपनिनी गोविंद चाटे, सफौ अशोक मोहुर्ले, पोहव खैलेश कोरे, पोहव सुनील गेडेकर, पोहव येनुमात मडावी, पो अ अंबोरकर, अमित म्हस्के, बळीराम बारेकर, प्रवीण कोवे, विकेश वनस्कर, लक्ष्मीकांत खंडाळे, किरण भगत, मेघश्याम गायकवाड, राजकुमार सिडाम, संदीप शेळके यांच्या संयुक्त प्रयत्नांतून पार पडली. पुढील तपास पो उपनिनी गोविंद चाटे करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, जनसेवा न्यूज, उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्रपूर.